सात ते आठ शेतकऱ्यांची या ठिकाणी एका सावकाराकडून आर्थिक फसवणूक झालेली आहे. त्यांच्या जमिनी हडप करण्यात आलेल्या आहेत.
शेतकऱ्यांनी वीस हजार तीस हजार अशी त्या सावकाराकडून पैसे घेतले. ते तीन टक्के महिना म्हणजे वार्षिक छत्तीस टक्के दरानं त्यांनी त्यांना ती कर्ज दिली. त्यांनी त्याची पूर्ण परतफेड सुद्धा केली.
पैसे परत फेडून पण आमच्या जमिनी माघार द्यायला तयार नाही.
हे दोन हजार दोन आणि तीन सालचे जे दस्त होते त्या दस्ताच्या आधारे या सावकाराचे नाव या शेतकऱ्यांच्या उतार्यावरती लावलं गेलं आणि फक्त उतार्यावरती नाही लावलं गेलं तर हे जे सहा शेतकरी आहेत या सहा शेतकऱ्यांपैकी चार शेतकऱ्यांच्या नावावरती या सावकारानं जवळपास दोन कोटी रुपयाचं कर्ज बँकेकडून घेतलं.
पालकमंत्र्याकडे गेलो, पालकमंत्री सुद्धा आमची दाद घेतली नाही. पडळकर साहेबांच्याकडे गेलो, तिने पण आमची दाद घेतली नाही.
दोन हजार साली झालेल्या दस्ताची नोंदणी दोन हजार अठरा साली महसूल प्रशासनाने केली कशी, ते सुद्धा मूळ मालकाची परवानगी न घेता.
नमस्कार, मी संकेत पाटील. खाजगी सावकारकीचा पाश कसा असतो हे तुम्ही आम्ही तुम्हाला आज उलगडून दाखवणार आहोत. तत्कालीन गृहमंत्री आर आर आबा पाटील यांनी खाजगी सावकारांना कोपरापासून ढोपरापर्यंत सोलण्याची भाषा केली होती. त्याच तासगाव तालुक्यात पुन्हा एकदा सावकारकी बोकाळते याचं चित्र आहे. एक तासगावचे खाजगी सावकार आहेत बाळकृष्ण भगत, यांनी दोन हजार दोन साली शेतकऱ्यांना काही पैसे दिले होते आणि त्या पैशाच्या बदल्यात त्यांच्या जमिनी लिहून घेतल्या होत्या. दोन हजार दोन, दोन हजार तीन, दोन हजार पाच हा कालखंड आहे. दोन हजार तीन ते दोन हजार पाचच्या जमिनी दोन हजार अठरा साली नोंद करण झालेली आहे. ही नोंद कशी होऊ शकते? त्यात बँक असेल, महसूल असेल आणि सावकार असेल, या तिघांचं कसं रॅकेट चालतं हे आम्ही आज तुम्हाला सांगणार आहोत.
पैसे परत फेडून पण आमच्या जमिनी माघार द्यायला तयार नाही. वैयक्तिक स्वतः आमच्या ताब्यात जमिनी आम्ही खचतोय, तो नावावर त्याची आहे आणि कोट्यावधीचं कर्ज काढले बँकेकडून साहेबांना हाती धरून, महसूल खात्याला हाती धरून अठराला नोंदी घालून घेतल्या, संगनमतानं केले.
नावावर त्यांच्या संगनमतान केलंय सगळं.
दोन हजारच्या खरेदी पत्रावर अठराला नोंदी झाल्या. सगळीकडे आम्ही न्याय मागितला, कलेक्टर ऑफिसला मागितला, डी आर ऑफिसला मागितला, सगळीकडे मागितला, पोलीस स्टेशनला मागितला, कोणी आमची दाद घेतली. पालकमंत्र्याकडे गेलो, पालकमंत्री सुद्धा आमची दाद घेतली नाही. पडळकर साहेबांच्याकडे गेलो, तिने पण आमची दाद घेतली नाही. शेवटी आम्ही शिवसेना कार्यालयामध्ये आलो, तिथं आमची प्रदीप काकांनी दाद घेतली आणि आम्हाला कुठेतरी न्याय थोडासा मिळवून दिला कोर्टाकडून. आता आमच्याकडे कोर्टाचा आदेश आहे चौकशीचा, त्याचा चांगला आम्हाला फायदा मिळावा हीच आमची अपेक्षा आहे. नाही मिळाला तर आम्ही रस्त्यावर उतरू.
तासगाव तालुक्यातील पेड गावातील सात ते आठ शेतकऱ्यांची या ठिकाणी एका सावकाराकडून आर्थिक फसवणूक झालेली आहे. त्यांच्या जमिनी हडप करण्यात आलेल्या आहेत. याची तक्रार आमच्या शिवसेना संपर्क कार्यालय तासगाव येथे आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना सोबत घेऊन त्या तक्रारी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, सन्माननीय पोलीस अधीक्षक सांगली असतील, सन्माननीय डी डी आर ऑफिस या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही त्यांच्या तक्रारी त्या ठिकाणी दिल्या. परंतु सदरच्या तक्रारीवरती पोलीस प्रशासनानं लिमिटच्या बाहेर केसेस गेल्यात म्हटल्यानंतर चौकशी केली नाही. आम्ही त्यांना न्याय मिळावा, त्यांच्या जमिनी परत मिळाव्या या भावनेनं आम्ही सांगलीचे सुप्रसिद्ध वकील अमितजी शिंदे साहेबांच्या ऑफिसला गेलो. त्यांच्या माध्यमातून न्यायालयामध्ये ही प्रकरण दाखल केली आणि चार दिवसापूर्वी न्यायालयानं त्या प्रकरणाची सखोल चौकशी करून सावकारावरती गुन्हे दाखल करावेत असे आदेश पारित केलेले आहेत. म्हणून आज तासगाव तालुक्यातील हे बाधित शेतकरी घेऊन या ठिकाणी आम्ही आज एक प्रेस घेतलेली आहे आणि या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की तासगाव तालुक्यातील किंवा सांगली जिल्ह्यातील कष्टकरी शेतकऱ्यांची ज्या ज्या ठिकाणी सावकाराकडून पिळवणूक होते अशाने आमचे संपर्क साधावा. आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू आणि ही बेकायदेशीर सावकारी आम्ही मोडून काढू.
महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये खाजगी सावकारांच्या अनेक तक्रारी आणि त्यांचा उच्छाद किती मांडलेले आपल्याला माहित आहे. आमच्या समोर आता जी प्रकरणं आम्ही दाखल केली की बरीच प्रकरणं येतात. वास्तविक सावकारानं जर ब बनावटपणा करत जर फसवून खरेदी दस्त केले असतील तर ते उलटून देण्याची सुद्धा त्या शासन आदेश देऊ शकतं. त्या संदर्भात तपास सुद्धा करू शकतात पोलीस. आता जी प्रकरणं आम्ही न्यायालयासमोर आणलीत, वास्तविक दोन हजार साली दोन हजार ते दोन हजार तीन या दरम्यान शेतकऱ्यांनी वीस हजार तीस हजार अशी त्या सावकाराकडून पैसे घेतले. ते तीन टक्के महिना म्हणजे वार्षिक छत्तीस टक्के दरानं त्यांनी त्यांना ती कर्ज दिली. त्यांनी त्याची पूर्ण परतफेड सुद्धा केली. परंतु कर्ज घेताना त्या शेतकऱ्यांना या सावकाराने असं सांगितलं की नाही, तुमच्या आम्ही गहाणदस्त करून घेणार आहे. त्यांच्या फक्त सह्या घेतल्या, पण तो कशावरती सह्या घेतल्या ते कागद दिले नाहीत. त्या जमिनी आज देखील त्या शेतकऱ्यांच्या नावावरती आहेत. शेतकरी त्या कसतायत, त्याचं पीक घेत आहेत. परंतु ज्या वेळेला ऑनलाईन सातबारे झाले त्यावेळेला हे दोन हजार दोन आणि तीन सालचे जे दस्त होते त्या दस्ताच्या आधारे या सावकाराचे नाव या शेतकऱ्यांच्या उतार्यावरती लावलं गेलं. आणि फक्त उतार्यावरती नाही लावलं गेलं तर हे जे सहा शेतकरी आहेत या सहा शेतकऱ्यांपैकी चार शेतकऱ्यांच्या नावावरती या सावकारांना जवळपास दोन कोटी रुपयाचं कर्ज बँकेकडून घेतलं. त्यामुळं हे शेतकरी जरी न्यायालयात गेले तरी सुद्धा त्यांच्या जमिनी कर्जाच्या फेऱ्यामध्ये अडकून गेले आहेत. वास्तविक प्रश्न असा आहे की दोन हजार साली झालेल्या दस्ताची नोंदणी दोन हजार अठरा साली महसूल प्रशासनाने केली कशी, ते सुद्धा मूळ मालकाची परवानगी न घेता, त्याला कोणती नोटीस न देता. त्याचबरोबर या सावकारानं बँकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी देऊन जे काही प्रकरणं केली आहेत ही प्रकरण गंभीर आहेत. पोलिसांच्याकडे ज्यावेळेस तक्रार घेऊन गेले, महसूलकडे गेले, त्यावेळेस त्यांनी हात वर केले. पोलिसांनी उलट त्या सावकाराला बोलून मध्यस्थी घडवायचा प्रयत्न केला, परंतु या शेतकऱ्यांना न्याय न मिळाल्यामुळे आम्ही न्यायालयाचे दरवाजे ठोठवले आणि न्यायालयानं या सर्व प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन या प्रकरणी तपास करण्याचे पोलिसांना आदेश दिले आहेत.
कुठंतरी संगनमतान झालेली दिसते का? महसूल असेल, त्यानंतर सावकार असेल आणि बँक असेल.
या प्रकरणामध्ये, या सावकारीच्या प्रकरणामध्ये आम्ही हे पुढे एवढ्यासाठी सांगतोय की असे आणखीन प्रकरण भरपूर आहेत, परंतु शेतकरी हताश झाले आहेत की या प्रकरणात काही न्याय मिळत नाही असं दिसते. कारण सर्व यंत्रणा सहभागी आहे, जसं की महसूल यंत्रणा सहभागी आहे. तुमचा दस्त उशिरा गेला तरी महसूल प्रशासन नोंदवत नाहीये. सर्वसामान्यांना जर त्याचा दस्त नोंदवायला दिला तर त्याला पैसे मागणी केली जाते, परंतु दोन हजार सालाची आणि दोन हजार दोन सालाची प्रकरणं असतील त्याचा दस्त तुम्ही पंधरा पंधरा वीस वीस वर्षानंतर नोंदवले कसे? हा, त्यामुळे महसूल प्रशासन याच्यामध्ये सहभागी आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीने फसवणूक असेल तर प्रांतांपासून कलेक्टरपर्यंत त्याच्यावरती ते दस्त उलटून देण्याचे आदेश देऊ शकतात, त्याची चौकशी करू शकतात. या शेतकऱ्यांनी त्यांचे दरवाजे ठोठवले ते सुद्धा त्याच्यावरती काय मार्ग देत नाहीयेत. पोलिसांच्याकडे गेले कारण हे प्रकरण गंभीर दिसते, सर्वजण सहभागी आहेत. बँकेनं कर्ज देताना शेतकरी प्रत्यक्ष कसतोय, तो ऊस घालवतोय, द्राक्ष घालवतोय हे सुद्धा बघितलं नाही आणि कर्ज दिलेले आहेत, तेव्हा बँक सुद्धा याच्यामध्ये सहभागी आहे. ह्या सर्व फसवणुकीचा प्रकार असताना पोलीस या शेतकऱ्यांना दिवाणी कोर्टात जायचा सल्ला देतात. त्यामुळं हे सर्व प्रकरणामध्ये सगळेजण सहभागी आहेत असं स्पष्टपणाने दिसून येते.
त्याचा पुढचा टप्पा काय असणार आहे आता?
नाही, न्यायालयानं वास्तविक आदेश दिल्यानंतर पोलिसांवरती आम्ही दबाव टाकतो. पोलिसांना आमचा आमची विनंती की त्यांनी या सर्व प्रकरणाचा खरं तर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्फत तपास झाला पाहिजे आणि यांची जी मोडस ऑपरेंडी आहे ही बघितली पाहिजे. याच्यामध्ये सहभागी असणाऱ्या सर्व अगदी शासकीय अधिकारी सहभागी असतील तर त्यांना सुद्धा याच्यामध्ये आरोपी केले गेले पाहिजे आणि शेतकऱ्यांना त्यांच्या फसवून घेतलेल्या जमिनी ह्या त्यांना परत दिल्या पाहिजे.